जमीन खातिर ले कि भागो अथी जमीन से, नहीं तो जरा देंगे।
क्या बोल रहा है?
हम लोग डर से भागने लगा है बाल बुतरुक लेके, और रात से खाना नहीं खा रहा है।
जोपर्यंत जात जात नाही तोपर्यंत माणुसकीचा जन्म होणार नाही. आता असंच म्हणायची वेळ भारतासारख्या बहुधर्मीय, बहुजातीय, बहुभाषीय देशावर आली आहे का, हा प्रश्न निर्माण होतोय. असं का? तर भारताला स्वतंत्र होऊन चांगली अठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली तरी भारत त्याच्या बुरसटलेल्या आणि जातीयवादी मानसिकतेपासून स्वतंत्र झालाय का? की आजही ही जातीयता भारताच्या पायात साखळदंड घालूनच आहे का? भारतातल्या अनेक राज्यात रोज जातीयवादी संघर्ष होतात. कधी त्याचं रूप मोठं असतं तर कधी हे प्रकरण दाबलं जातं. यात दोष कोणाचा? सरकारचा की जातीयता डोक्यात ठेवणाऱ्या जनतेचाच की जातीचाच? या प्रश्नांची उत्तरं ही सापडतच नाहीत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल आज या जातीयतेविषयी का? तर घडलंही तसंच. भारतातल्या एका राज्यात शोककळा पसरली. कशामुळे आणि कोण आहे त्याला जबाबदार? काय आहे ही नेमकी घटना? जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. Bihar उत्तर प्रदेशातील एक राज्य. नालंदा, विक्रमशिला, गया, पाटणा यांसाठी प्रसिद्ध असलेलं हे राज्य जितकं वरून शांत दिसतं तितकं ते अजिबात नाहीये. Bihar आणि यांसारख्या काही राज्यात आजही जातीयता आणि जातीय संघर्ष मोठ्या प्रमाणात आहेत. आत्ताचं हे प्रकरणही हे याच बाबतीत असल्याचं मानलं जात आहे. काय आहे हे नेमकं प्रकरण? का पेटलाय Bihar? सविस्तर जाणून घेऊया. वेळ साधारणतः संध्याकाळी सहाची. वस्तीतला प्रत्येक जण आपापल्या कामात व्यस्त होता. पुरुष लोक बाहेर त्यांच्या कामासाठी गेले होते, तर स्त्रिया चुलीसमोर बसून जेवण बनवत होते. हा जवळजवळ प्रत्येक घरातला सीन. लहान मुलं खेळून घरी आली होती. पुरुष मंडळी परतू लागली असतील तोच त्या वातावरणात एक आवाज घुमू लागतो. तो होता बंदुकीच्या गोळ्यांचा. असं बऱ्याचदा राऊंड फायर झाले. सगळे गडबडले. जवळजवळ दीडशे जणांचा जमाव त्यांच्याच वस्तीकडे येत होता असं पाहून सगळेच घराच्या बाहेर पडले. महिलांनी लहान मुलांना कवटाळून घेतलं. संध्याकाळच्या सहाचा अंधुक परिसर आणि नदी किनारी असलेल्या या वस्तीत हा गोंधळ माजलेला. जरासा वेळ गेला असेल नसेल तो जमावाने सोबत आणलेल्या पेट्रोल वस्तीतल्या घरांवर ओतायला सुरुवात केलं. पुरुष मंडळांनी अडवायचा प्रयत्न केला, पण त्यांनाही या लोकांनी तुमच्या संपूर्ण कुटुंबाला जाळून टाकू अशी धमकी दिली आणि काहीच वेळात शंभर घरांची राख रांगोळी झाली. सगळं अन्न तसंच घराच्या अवशेषात असलेलं पाहायला मिळालं. वस्तीतले लोक एका रात्रीत वस्ती बाहेर रस्त्यावर आली. याचं कारण काय? तर जमिनीचा वाद. पण याचं कारण खरंच जमिनीचा वाद इतकंच होतं का, असाही प्रश्न पडतो. कारण या जमावाने या दंगली दरम्यान जातीसूचक शब्दांचाही वापर केल्याचं समोर आलंय. आता हा जमाव नक्की कोणाचा? तर Bihar मधल्या पासवान समाजातील लोकांचा. याचं नेतृत्व कोणी केलं? तर नंदू पासवान या माणसाने.
बरं, हा माणूस सटकील का? आता थोड्याफार प्रमाणात त्याच्या या कृतीने तो सटकील वाटत असला तरी तो एक रिटायर्ड पोलीस ऑफिसर आहे. दोन हजार चौदा मध्ये तो रिटायर्ड झाला. या कृतीच्या मागेही तोच असल्याचं समोर आले. आता ही घटना का घडली? तर प्राथमिक अंदाजानुसार या जमिनीच्या वादाचं कारण सांगण्यात आले. आता इथे म्हणजे बिहारच्या nawada दलित वस्तीत जी श्रीकृष्ण नगर परिसरातील मांझीटोला येथे आहे तिथे ही घटना घडली. ही वस्ती दलितांची आहे. जवळपास पाच एकराच्या या परिसरात शंभर घरं पसरली होती. इथल्या स्थानिक लोकांच्या मते एकोणीसशे चौसष्ट पासून त्यांची इथं वास्तव्य आहे. या लोकांच्या पूर्वजांना बिहार सरकारने स्वतः ही जमीन दिली होती असं स्थानिक लोक सांगतात. आताची पिढी ही तिथे दोन हजार पंधरा पासून राहत आहे. पण पूर्वज गेले तसा तुमचा जमिनीवरचा हक्क संपला, आता ही जमीन आमच्या मालकीची आहे असं म्हणत पासवानांनी या वस्तीवर हल्ला चढवला आणि शंभरच्या शंभर घरं पेटवून दिली. या गुन्ह्यात नंदू पासवान, जमुना चौहान आणि आशिष यादव यांच्यासह अठ्ठावीस आरोपींना पकडण्यात आले आणि त्यापैकी पंधरा जणांना अटकही करण्यात आलं. या आरोपींकडून तीन देशी बनावटीची पिस्तुलं, सहा मोटारसायकली आणि काही जिवंत काडतुसे जप्त करण्यात आले. या आरोपींविरुद्ध शस्त्रास्त्र कायदा आणि एस सी एस टी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला गेलाय. यामध्ये चौतीस घरांचं नुकसान झाले, त्यापैकी एकवीस घरं जळून पूर्ण खाक झाली, तर तेरा घरांना किरकोळ नुकसान झालंय, पण कोणतीही जीवितहानी झाली नाही. पण मुळात ही वस्ती तशी नदी किनारी, गावाच्या एका भागात झोपडी वजा घरं बांधून राहणारी आणि कोणाच्या अध्यात्मामध्यात येणारी ही माणसं, यांचा यात काय दोष? एक कारी देवी नावाची बाई जिने चार दिवसांपूर्वीच एका बाळाला जन्म दिला होता आणि ही घटना ज्या दिवशी म्हणजे अठरा सप्टेंबरला घडली त्याच्या दुसऱ्याच दिवशी त्या बाळासाठी एक विधी करायचं तिनं ठरवलं. त्यासाठी तिने पैशाची सोयही केली, पण घर जळालं, त्यात पैशाचीही खाक झाली. आता ही बिहार आणि भारतातली पहिलीच घटना का? तर नाही, याही आधी अशा अनेक घटना घडल्या. जर ही घटना जमिनीच्या वादातून असल्याचं म्हटलं जात असलं तरीही याला जातीयतेचा रंग आहे हे स्पष्ट दिसून आलंय. याही आधी दलितांना मंदिरात प्रवेश नाकारणे, कधी उघडपणे मारहाण करणे, तर कधी दलित नवरदेवाला घोड्यावरूनच फेकून देणे यांसारख्या घटना या भारतासाठी लाजिरवाण्या आहेत. एन सी आर बी म्हणजेच नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोच्या आकडेवारीनुसार दलितांवरील अत्याचारांच्या एकशे पन्नासहून अधिक केसेस दररोज नोंदवल्या जातात. दोन हजार अठरा ते दोन हजार बावीस या दरम्यान दलित अत्याचाराच्या घटनांमध्ये पस्तीस टक्क्यांनी वाढ झाल्याचं एन सी बीच्या अहवालात स्पष्ट आहे. आकडेवारीनुसार दोन हजार अठरा पासून दरवर्षी या प्रकरणांमध्ये सातत्याने वाढच होत आहे. दोन हजार अठरा मध्ये दलितांविरुद्ध बेचाळीस हजार सातशे त्र्याण्णव गुन्हे दाखल झाले, तर दोन हजार बावीस मध्ये सत्तावन्न हजार पाचशे ब्याऐंशी प्रकरणं नोंदवण्यात आली. त्याचवेळी दोन हजार एकवीस मध्ये पन्नास हजार नऊशे प्रकरणं नोंदवली गेली. ही गोष्ट भारतासाठी हितकारक नाही. आता या घटनेवरून बिहार सरकार आणि केंद्राच्या एनडीए सरकारवरही काँग्रेसकडनं टीका करण्यात आली.
काय म्हणतात काँग्रेसचे मल्लिकार्जुन खरगे? बिहारच्या nawada येथील महादलित टोळ्यांवरील गुंडांची दहशत ही एनडीएच्या डबल इंजिन सरकारच्या जंगलराजचा आणखी एक पुरावा आहे. सुमारे शंभर दलितांची घरे जाळण्यात आली, गोळीबार करण्यात आला, रात्रीच्या अंधारात गरीब कुटुंबियांचं सर्व काही हिसकावून घेण्यात आलं. हे अत्यंत निंदनीय आहे. दलित आणि वंचितांप्रमाणेच भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांची समाजकंटकांची कमालीची उदासीनता आहे आणि गुन्हेगारी दुर्लक्ष आणि प्रोत्साहन याचा शिगेला पोचलेला आहे. पंतप्रधान मोदीजी नेहमीप्रमाणे गप्पच आहेत. नितेशजी सत्तेच्या लालसेने बेफिकीर झाले आहेत आणि एनडीएचे मित्रपक्ष अडचणीत आहेत. यावरती बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी राज्यातील साठ टक्केहून गुन्हे हे जमिनीच्या वादातूनच होतात. जमिनीचे वाद मिटवण्याच्या उद्देशाने राज्य सरकार मोठ्या प्रमाणात भूसर्वेक्षण करत आहे, अशी प्रतिक्रिया दिली. त्यामुळे आता हा जातीय संघर्ष की जमिनीतील वाद यावर पुढे काय ऍक्शन घेतली जाणार, नवीन काय समोर येणार आहे की हे प्रकरण इथेच दाबलं जाणार? सरकार या वस्तीला नुकसान भरपाई देणार का आणि ती खरोखरच वस्तीपर्यंत पोहोचणार का? स्थानिक लोकांच्या मते ही घटना घडल्यावर जेव्हा वस्तीतील काही लोक एफ आय आर दाखल करायला गेले त्यानंतर पोलीस दीड तासानंतर घटनास्थळी हजर झाले. या जमावाचा मुखिया म्हणजेच रिटायर्ड पोलीस आहे. त्यामुळे आता हीच केस दाबण्यासाठी तो काही सेटलमेंट करत नसेल ना, असे अनेक प्रश्न bihar आणि संपूर्ण भारताला पडले. याबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्राईम संवाद यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.